सातारा जिल्ह्यावरती जी अन्यायकारक टोल वसुली सुरू आहे, ही टोल माफी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सातारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्ष गप्प बसणार नाही. 10 वर्ष वसुली होऊन सुद्धा आणखीन किती वर्ष तुम्ही वसुली करणार आहे, हा एक मोठा प्रश्न आज आमच्या समोर उभा राहिलेला आहे. आता नवीन एक टोल या बोगद्याच्या पुढे तयार होतोय. कराडातनं जर माणसानं टोल भरायला सुरुवात केली तर कराडाचा भरायचा, सातारचा भरायचा, पुढच्या बोगद्यातला भरायचा आणि त्याच्यानंतर परत खेड शिवापूरचा भरायचा, म्हणजे 4-4 टोल शासनाला भरायची काय गरज पडली आम्हाला? आमच्या जिल्ह्याला जोपर्यंत टोल माफी मिळणार नाही तोपर्यंत शिवसैनिक मागे हटणार नाही. कराड उत्तरसाठी पण दिलं निवेदन, कराड सातारसाठी पण निवेदन दिलेलं आहे, खंडाळसाठी निवेदन दिलेलं आहे. आम्ही का निवेदन देतोय की बाबा आम्हाला कमी अंतरासाठी टोल नकोय तुमचा. दुसरी गोष्ट साहेब, तुम्ही डिजिटल पहिले सुरुवातीला काही काळापुरतं लावलं, प्रोजेक्ट कॉस्ट एवढी, नंतर खर्च एवढा, कमी एवढं, पण आता तर काय किती वर्ष तुम्ही टोल घेणार आहे हेच आम्हाला काय कळण झालंय. आम्हाला 10-10 वर्ष झालं टोल भरतोय साहेब आम्ही, 10-10 वर्ष.
नाही नाही चालायशिवाय नाही होणार.
कलेक्टरना 15 दिवसापूर्वी पत्र दिलं, जिल्हाधिकारी साहेब इथं बोलवा, मी उठतो लगेच. तुम्ही त्यांना इथं बोलवा, आम्ही उठतो लगेच. तुम्ही त्यांना बोलवा इथं.